Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, घराच्या उत्तर दिशेला ठेवूया कुबेर महाराजांची तस्वीर आणि या 5 भाग्यदायी वस्तू. वास्तुशास्त्रात घराच्या उत्तर दिशेबाबत अनेक नियम सांगितले आहेत, ज्याची काळजी घेतल्याने व्यक्तीच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते आणि वास्तुलाभ मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत ज्या उत्तर दिशेला ठेवणे फायदेशीर ठरते, तसेच ज्यामुळे तुमच्या वास्तूमध्ये धनसंपत्तीची कधीच उणीव भासणार नाही. वास्तुशास्त्रात दिशांचे विशेष महत्त्व सांगितले आहे. घरात कोणतीही वस्तू ठेवताना, समारंभ करताना किंवा वास्तू बांधताना दिशानिर्देश लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर कोणतेही शुभकार्य चुकीच्या दिशेने केले तर त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. त्याचप्रमाणे योग्य वस्तू योग्य दिशेला ठेवल्या नाहीत तर त्याचा लाभ देखील होत नाही. तुम्हाला माहीत आहे का, वास्तूमध्ये घराच्या उत्तर दिशेसाठी अनेक नियम सांगितले आहेत. ही दिशा भगवान कुबेराची दिशा मानली जाते. घराच्या उत्तरेकडील दिशेला कोणत्याही जड वस्तू ठेवण्यास मनाई आहे. त्याऐवजी काही भाग्यदायी गोष्टी भगवान कुबेराच्या दिशेने ठेवल्याने वास्तूमध्ये धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात, आर्थिक समस्या दूर होतात आणि घरात भरभराट होऊन सकारात्मकता वाढते. कारंज. तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला सुंदर कारंजे ठेवा. पाण्याशी संबंधित कोणतीही वास्तू या दिशेला ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही येथे पाण्याचे भांडे किंवा पाणी शुद्धीकरण यंत्र म्हणजेच वॉटर प्युरिफायर देखील बसवू शकता. असे केल्याने घरात सकारात्मकता राहते आणि पैशाच्या संबंधित समस्या दूर होतात, नोकरीशी संबंधित समस्याही दूर होतात आणि आर्थिक स्थिती सुधारू लागते. यामुळे कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य देखील चांगले राहते. तिजोरी. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी घराच्या उत्तरेकडे ठेवणे खूप शुभ असते. या दिशेला तिजोरी ठेवल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तसेच कुटुंबातील सदस्यांवर भगवान कुबेरांचा आशीर्वाद राहतो आणि घरातील वातावरण आल्हाददायक राहते. असे मानले जाते की उत्तर दिशेकडे तिजोरी घरात ठेवल्याने पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो आणि यशाचा मार्ग मोकळा होतो. तसेच या दिशेला तिजोरी ठेवल्याने दुःख, दैन्य, दारिद्र्य दूर होते. धबधबा. घराच्या उत्तरेकडील दिशेला नदी किंवा धबधब्याचे चित्र जलतत्वाशी संबंधित असून वस्तू ठेवल्याने घरात सकारात्मकता राहते. जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असतील तर हा उपाय नक्की करून पहा. नदी किंवा धबधब्याचा फोटो उत्तरेकडे लावल्याने घरात शांतीचे वातावरण राहते आणि कुटुंबामध्ये प्रेम वाढते.
मत्स्यालय. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तरेकडील दिशेला मत्स्यालय ठेवणे देखील खूप शुभ मानले जाते. जर मत्स्यालयामध्ये 9 मासे असतील तर ते शुभ फळ देते. उत्तरेकडील मत्स्यालय ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने पैसे कमावण्याचे नवीन मार्ग खुले होतात आणि कामातील अडथळेही दूर होतात. घराच्या उत्तरेकडील दिशेला मत्स्यालय ठेवल्याने तुम्ही नोकरीत यश मिळवू शकता आणि जीवनात आनंद टिकून राहतो. कुबेराची तस्वीर. तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेकडील दिशेला भगवान कुबेराचा फोटो देखील लावू शकता. ही दिशा भगवान कुबेराचीच दिशा मानली जाते. त्यांचे चित्र येथे लावल्याने घरात सुखसमृद्धी राहते, तसेच आर्थिक लाभाच्या शक्यता निर्माण होऊ लागतात. वास्तुशास्त्रानुसार कुबेर देवाचे चित्र उत्तर दिशेला लावल्याने घरातील सदस्यांच्या करिअरमध्ये प्रगती होते आणि घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. Shri स्वामी समर्थ.